Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
भारतीय राज्यघटनेच्या कलम 44 प्रमाणे भारतातल्या सगळ्या नागरिकांना एकच समान नागरी कायदा असावा असं भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वाच्या प्रकरणात म्हटलंय. की समान नागरी कायदा काय आहे? समान नागरी कायदा आणि आरक्षणाचा काय संबंध आहे? समान नागरी कायदा लागू केल्यानंतर काय होऊ शकतं आणि समान नागरी कायदा लागू करतानाची कुठली आव्हानं आहेत? आता समान नागरी कायदा म्हणजे काय? तर आपल्या देशात वेगवेगळे धर्म आहेत, त्यांच्या विवाह, वारस हक्क, दत्तक याबाबत वेगवेगळे नियम आणि कायदे आहेत. जसं की हिंदू कायदे, मुस्लिम कायदे, ख्रिश्चन आणि पारशी धर्मियांबाबतच्या वेगवेगळे कायदे आहेत. एकाच भारत देशात राहत असताना वेगवेगळे कायदे असणं ही बाब राष्ट्रीय भावना निर्माण करण्यासाठी पूरक ठरत नाही. म्हणूनच घटनाकारांनी एक देश एक कायदा अशी संकल्पना मांडली. ती संकल्पना म्हणजेच समान नागरी कायदा. आता घटनेतील कलम 44 अंतर्गत समान नागरी कायदा लागू करण्याची जबाबदारी राज्यांची आहे. मात्र यावरून कायमच वाद सुरू असतो आणि त्यामुळेच आतापर्यंत यावर कुठलंही मोठं पाऊल उचललं गेलं नाही. भारतात कायदा व्यवस्था साधारणतः राज्यांच्या अधिकार क्षेत्रात येते, तर काही प्रकरणं अशी असतात की ती राज्य आणि केंद्राच्या अधिकारात असतात. आता केंद्रानं कुठलाही कायदा बनवला तरी त्यात बदल करण्याचे अधिकार राज्यांना असतात किंवा केंद्राने बनवलेल्या कायद्याच्या मॉडेलवर राज्य आपापला कायदा बनवू शकतात. या कायद्याचा आणि आरक्षणाचा तसा काहीही संबंध नाही. प्रत्येक धर्मात त्यांच्या वैयक्तिक कायद्यानुसार विवाह, घटस्फोट, दत्तक आणि वारस याबाबत जे काही वेगवेगळे नियम आहेत ते नियम सर्व धर्मांसाठी एकच असावेत असा उल्लेख आहे. मात्र बहुतेक धर्मांच्या परंपरागत चालत आलेल्या गोष्टी बदलण्यासाठी साफ विरोध असल्यामुळे हा कायदा लागू करणं आव्हानात्मक आहे. हिंदू कोड बिलाअंतर्गत असलेला हिंदू विवाह कायदा हा 1955 साली संसदेत मान्य झाला. आता हा कायदा लागू केल्यानंतर काय होऊ शकतं? तर जर देशभरात समान नागरी कायदा लागू केला तर वेगवेगळ्या जाती धर्म असलेले कायद्यानुसार सगळे समान असतील. सगळ्यांना समान नागरी हक्क आणि संधी मिळतील. सर्व लोकांना एकच कायदा लागू असल्यामुळे सर्वांमध्ये एकीची भावना निर्माण होऊ शकेल. कायद्यासमोर सगळे लोक समान असतील. वेगवेगळ्या धर्माच्या वैयक्तिक कायद्यांमुळे न्यायव्यवस्थेला देखील मोठ्या प्रमाणात अडचण येते, ती कमी होऊ शकते. आता समान नागरी कायदा लागू करण्याबाबत काही आव्हान आहेत, तर ती काय? तर बहुतेक धर्माची लोक ही पूर्वापार चालत आलेल्या रूढींशी भावनिकरित्या जोडली गेली. त्यामुळे त्यांना मुळात हा कायदा मान्य करणं म्हणजे आपला धर्म धोक्यात येणं असं वाटतं.
पर्यायानं त्यांचा याला विरोध होतो. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे सचिव म्हणतात की शरीयत कायदा हा अल्लाची देणगी आहे, त्याला मनुष्य बदलू शकत नाही. तर हे एक आव्हान झालंय. भारत हा निरपेक्ष राष्ट्र असल्यामुळे समान नागरी कायदा लागू करणं म्हणजे धर्माबाबत असणारं स्वातंत्र्य हिरावून घेणं असं म्हणणं अनेक जणांचं आहे. तसंच हा कायदा लागू करून आपण हिंदू धर्म जो बहुसंख्य आहे त्यांच्या दबावाखाली येऊ शकतो अशी देखील भीती आहे.
समान नागरिक कायद्यानंतर काय होईल तर या गोष्टींना एकच कायदा असेल. लग्नाचं वय, घटस्फोट, दत्तक विधान, मुलांची कस्टडी, भत्ता, वारसा हक्क, कौटुंबिक संपत्तीची वाटणी, देणग्या या गोष्टींना आता एकच कायदा असेल. तर कुठले कायदे रद्द होतील तर हिंदू विवाह कायदा, हिंदू कुटुंब कायदा, मुस्लिम पर्सनल लॉ, पारसी लॉ, ईसाई लॉ, अल्पसंख्याक धर्मांचे कायदे.